चंद्रनील सोशल फाउंडेशनच्या वतीने दहीहंडीचे आयोजन करण्यात आले होते. यंदाच्या वर्षी भारतीय सैन्याचा गौरव करणारा हालता देखावा सादर करण्यात आला होता.
दहीहंडीनिमित्त चंद्रनील सोशल फाउंडेशनच्या वतीनं दहीहंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. वडार समाजाच्या मानाच्या गोविंदा पथकानं ही दहीहंडी फोडली. चंद्रनील सोशल फाउंडेशनच्या वतीनं यंदाच्या वर्षी भारतीय सैन्याचा गौरव करणारा हलता देखावा सादर करण्यात आला होता. यावेळी खासदार प्रणिती शिंदे, काँग्रेस पक्षाचे शहर अध्यक्ष चेतन नरोटे, चंद्रनील सोशल फाउंडेशन तथा काँग्रेस पक्षाचे कार्याध्यक्ष सी ए सुशील बंदपट्टे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी प्रमुख पाहुण्यांचा सत्कार चंद्रनील सोशल फाउंडेशनच्या वतीनं सी ए सुशील बंदपट्टे यांच्या वतीनं करण्यात आला. यावेळी अन्य मान्यवरांचा सत्कार देखील चंद्रनील सोशल फाउंडेशनच्या वतीनं करण्यात आला. दरम्यान चंद्रनील सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून भारतीय जवानांचा गौरव करणारा हवेतील हलता देखावा सोलापूरकरांना याची देही याची डोळा पाहता आला. कारगिल युद्ध, सव्वीस अकरा, भारतीय जवानांनी पाकिस्तानच्या दहशतवाद्यांचा केलेला नायनाट, पुलवामा असे भारतीय जवानांचे अंगावर शहारे आणणारे शौर्य पाहून उपस्थितांनी भारत माता की जय अशा घोषणा देत परिसर दणाणून सोडला. यावेळी वीरमाता वीरपत्नींचा सन्मान देखील चंद्रनील सोशल फाउंडेशनच्या वतीनं खासदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते करण्यात आला. दरम्यान चंद्रनील सोशल फाउंडेशनचं कार्य कौतुकास्पद असून प्रत्येक वर्षी दहीहंडीनिमित्त विविध देखावे सादर केले जातात. परंतु यावर्षी सुशील बंदपट्टे यांनी भारतीय जवानांचा गौरव दाखवणारा हवेतील देखावा सादर केला आणि वीरमाता वीरपत्नी यांचा देखील सन्मान केला. सुशील बंदपट्टे यांच्या चंद्रनील सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून असेच समाजोपयोगी आणि सामाजिक कार्य घडो अशा शुभेच्छा खासदार प्रणिती शिंदे यांनी यावेळी बोलताना दिल्या. यावेळी चेतन नरोटे, विनोद भोसले, अमोल शिंदे, जगदीश पाटील, पद्माकर नाना काळे, आनंद चंदनशिवे, राजाभाऊ कलकेरी, राजन जाधव, अजय दासरी, श्रीकांत डांगे, सुधीर खरटमल, तात्या वाघमोडे, अंबादास शेळके, संतोष इरकल, अशोक यमपुरे, विकास इटकर, बंटी यमपुरे, बंडू कुलकर्णी, राहुल भांडेकर, मन्ना यमपुरे, भीमाशंकर बंदपट्टे, प्रिया बसवंती, सुशीला अबुटे, प्रमिला तुपलवंडे, हेमा चिंचोळकर तसंच मध्यवर्ती महामंडळाचे सर्व पदाधिकारी व वडार समाज मोठ्या संख्येनं उपस्थित होता.